नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा व भूम तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. क्रूर मुलाने जन्मदात्या बापाचा खून करून नदीच्या पाण्यात फेकला. परंडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भूम तालुक्यातील आंतरगाव येथील घटना. दोन दिवसांनंतर घटना आली उघडकीस. परंडा पोलिसांनी सिनेस्टाईलने पाठलाग करून आरोपीस पकडले. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. विजय उर्फ धोत बोधीराम विक्रम गोरे यांनी जन्मदात्या वडिलांना निर्दयीपणे धारदार शस्त्रानं वार करून ठार मारून प्रेत नदीच्या पाण्यात फेकून दिल्याची दुर्दैवी घटना भूम तालुक्यातील आंतरगाव येथे दिनांक आठ ऑगस्ट रोजी घडली आहे. खुनाची घटना दोन दिवसानंतर उघडकीस आली असून आरोपी विजय उर्फ बोधीराम विक्रम गोरे यास पोलीस निरीक्षक विनोद इज्ज पवार व त्यांच्या पोलीस पथकानं दहा ऑगस्ट रोजी तीन ते चार किलोमीटरपर्यंत पाठलाग करून पकडला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक दहा ऑगस्ट रोजी आंतरगाव येथील काही नागरिकांनी फोनद्वारे परंडा पोलिसांना माहिती दिली की आंतरगावच्या बाजूस असलेल्या बाणगंगा या नदीमध्ये एक पुरुष जातीचं प्रेत तरंगताना दिसत आहे. प्राप्त माहितीची खात्री करण्यासाठी पोलीस निरीक्षक इज्ज पवार यांनी सा जवळा दूरक्षेत्र येथे नेमणुकीस असणारे पोलीस हवालदार घोळवे आणि पोलीस नाईक स्वामी यांना घटनास्थळी तात्काळ रवाना केलं. पोलीस अंमलदारांनी गावकऱ्यांच्या मदतीनं प्रेत पाण्याबाहेर काढलं. प्रेताचे बारकाईने निरीक्षण केलं असता सदरील प्रेताच्या डोक्यावरती आणि चेहऱ्यावर धारदार शस्त्रानं वार केल्याचं निदर्शनास आलं. प्रेताची गावकऱ्यांच्या मदतीनं मयताची ओळख पटविण्यात आली. मयत हे आंतरगाव येथील विक्रम गोरे यांचे असून त्यांचे घर नदीपासून जवळच साठ ते सत्तर मीटर अंतरावर असल्याचं समजले. या प्रकरणी चौकशी करण्यासाठी पोलीस अंमलदार सदरील मयत इसमाचे घरी गेले असता मयताचा मुलगा विजय हा हातात लोखंडी शस्त्र घेऊन पोलिसांचे दिशेनं धावून आला. यावरून विक्रमनेच त्याच्या वडिलांची हत्या केलेली असल्याची शंका पोलिसांना निर्माण झाली. सदरची बाब पोलीस अंमलदारांनी तात्काळ पोलीस निरीक्षक विनोद इज्ज पवार यांचे निदर्शनास आणून दिली. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक विनोद इज्ज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर सुर्वे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुळे नितीन गुंडाळे असे अतिरिक्त मनुष्यबळ घेऊन घटनास्थळाकडे रवाना झाले. घटनास्थळी पोहोचून पोलीस निरीक्षक यांनी परिस्थितीची माहिती घेतली आणि पोलीस फोर्स व गावकऱ्यांच्या मदतीनं विक्रमला पकडण्याची योजना बनवली. पोलीस पथक संशयित आरोपीस पकडण्याकरिता त्याच्या घराकडे गेले असता संशयित आरोपी त्याच्या हातात धारदार शस्त्र घेऊन पोलिसांचे दिशेनं धावून आला. तेव्हा पोलीस निरीक्षक इज्ज पवार यांनी सदरील आरोपी समजावून सांगून त्यास शांत करण्याचा प्रयत्न केला. तसेच चर्चेच्या माध्यमातून त्यास पोलिसांचे स्वाधीन करण्यास भाग पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात बराच वेळ बोलणी करूनही यश आलं नाही.
त्यानंतर पोलिसांनी नाईलाजास्तव बळाचा वापर करून आरोपीस पकडण्याचे ठरविले असता आरोपीने त्या ठिकाणावरून पळ काढला. आजूबाजूला सर्वत्र शेतामध्ये पीक वाढलेले असल्याने आरोपीचा पाठलाग करीत असताना अडचण येत होती, परंतु पोलिसांनी आरोपीचा पाठलाग करणं थांबविलं नाही. अंदाजे तीन ते चार किलोमीटरपर्यंत पाठलाग करून शेवटी आरोपीस पकडण्यात यश आले. सदरील आरोपीस विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने सदरील खून केल त्यानेच दिनांक आठ ऑगस्ट रोजी संध्याकाळी अंदाजे आठ वाजेच्या सुमारास त्याच्या वडिलांवर असलेल्या रागाच्या कारणावरून केल्याचं कबूल केलं. तसेच गुन्ह्याचे घटनास्थळही दाखविले आणि खून करण्याकरिता वापरलेले हत्यारही काढून दिले. हा सर्व प्रकार समस्त गावकऱ्यांचे समक्ष घडला. त्यावेळी उपस्थित गावकऱ्यांनी पोलीस स्टाफनं अगदी सिनेस्टाईल पद्धतीनं आरोपीस पकडल्याबद्दल त्यांचं कौतुक केलंय. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शंकर सुर्वे करीत आहेत. सदरील कारवाई अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक, गौहर हसन अप्पर पोलीस अधीक्षक, गौरी प्रसाद हिरेमठ व उपविभागीय पोलीस अधिकारी भूम यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनोद इज्ज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर सुर्वे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुळे, पोलीस कर्मचारी घोळवे, गुंडाळे, मिसाळ, स्वामी, काकडे, कोळेकर यांच्या पथकानं यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.